पण दोन तास वाट पाहून जे आहे ते पुणे पोलीस माघारी परत गेले होते.
जी गाडी आहे, अ, ज्या गाडीवरती आम्हाला संशय आहे की ज्या गाडीवरती अंबर दिवा लावलेला आहे आणि अ, महाराष्ट्र शासनाचं नाव लिहिलेलं आहे, तर ती गाडी या ठिकाणी अशी आम्हाला माहिती भेटलेली आहे. ती गाडी आम्ही पाहण्याकरता आलेलो आहे. फक्त ती गाडी भेटली की आम्ही त्याच्यावरती त्याच्यावरती बाकीचे दंड आहेत पेंडिंग, जवळजवळ सव्वीस हजाराचा दंड पेंडिंग आहे. ते दंड आम्ही त्यांच्याकडनं भरून घेणार आहे आणि पुढील ती योग्य ती कारवाई करणार आहे कायदेशीर.